हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग येण्यासाठी बऱ्यापैकी उशीरच झालेला आहे. सध्या म्हणजे ब्लॉग खूप उशिरा येतात ते, तर त्यासाठी सर्वात प्रथम सर्वांना सॉरी म्हणते. तर परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही रिसेप्शनचा व्हिडिओ, पाच पावली किंवा रिसेप्शन कसं झालं, माझी ड्रेसिंग काय होतं, साडी कशी होती किंवा आमच्या नवरीबाईची साडी कशी होती ते सर्व पाहिलं. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तर तो जागरणाचा. तर बऱ्यापैकी लेट झालं होतं, मी सांगितल्याप्रमाणे खूप सारा गोंधळ गडबड झाला, तर त्यामुळे आमचं तिकडे चाललेलं असतानाच इकडे जागरणाची सर्व तयारी सुरू झाली होती. आणि आता इथं जी वारी असतात तर ती यायला सुरुवात झाली होती. तर ज्यांच्याकडे जागरण केलं जातं तर त्यांना बऱ्यापैकी लोकांना माहीत असेल की जागरणाच्या टायमाला अशा प्रकारे वारी येतात, वेगवेगळ्या देवीची देवांची गाणी म्हटली जातात आणि ज्यांच्या अंगात वारी असतात तर त्यांना बोलवणं केलं जातं. आणि सर्वात प्रथम व्हिडिओ सुरू व्हायच्या अगोदरच एक गोष्ट क क्लिअर करते की फक्त जागरणाचा एन्जॉय घ्या, कारण की बरेच अशा असतात की अंधश्रद्धा आहे किंवा हे एक प्रकारचा आजार आहे, तर आपले विचार आपल्यापाशीच राहू दे. एखाद्याच्या श्रद्धेविषयी आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही, प्रत्येकाची श्रद्धा प्रत्येकापाशी. फक्त तुम्ही जागरणाचा एन्जॉय घ्या, खूप जास्त एन्जॉय केला, त्यामुळे जागरण शेवटपर्यंत बघा, खूप मजा केली. लग्नापेक्षा पण जर असेल तर मी जागरणामध्ये मजा केली. इथं आलेल्या माणसांना भेटत होते, मी मात्र पहिलं चेंज करून घेतलं, कारण म्हटले भंडारामध्ये पूर्णपणे क साडी खराब होऊन जाईल आणि भंडाऱ्यातली साडी धुवायचं म्हटलं कुठलाही कपडा कधी लाल पडून जातो. तर इथं आलेल्या सर्व माणसांना भेटत होते, त्यामुळे अशा प्रकारची पिंक कलरची मस्त अशी सिम्पलशी साडी घातली आणि त्याच्यानंतर इथे आता जागरणाला सुरुवात झाली. तर खूप जास्त मजा आली. तर पुढे जे आहे ते जागरण कंटिन्यू करा. कसं झालं, खूप मुरळीसोबत डान्स असेल, आमच्या नवरीबाईचा डान्स असेल, तर सर्वच गोष्टी इथं तुम्हाला पाहायला मिळतील. तर त्यासाठी ब्लॉग पुढे कंटिन्यू करा.
इथे मी वरती बसून मस्त असा जागरणाचा आनंद घेत होते. बऱ्यापैकी लोक जमले होते, म्हणजे गावाकडनं सुद्धा लोक आले होते, पाहुणे माणसंसुद्धा आले होते. तर इथं मी सर्वांना भेटत होते आणि पहिले ह्यांनासुद्धा भेटून घेतलं, कारण ह्यांना जे आहे तर खास निमंत्रण होतं, तर त्याच्यासाठी तर त्यांनासुद्धा भेटले. तर छान वाटत होतं जागरण वगैरे, देवांची हजेरी म्हणतात ना, तर ते होणं. पुन्हा एकदा तेच सांगेल की कोणी वाईट कमेंट करू नका, आवडत नसेल तर बघायचं सोडून द्या. आणि हे जागरण जे आहे तर मी पहिलंच म्हटले की लग्नाचे व्हिडिओ जे आहेत तर माझ्याकडे एकदम व्यवस्थित अशा सेफमध्ये राहाव्या, कुठंतरी आठवण म्हणून जतन, तर त्यासाठी मी आवर्जून सर्व व्हिडिओ घेतलेले आहेत. आणि देवांचं वारी वगैरे झाल्यानंतर जागरणापुढे आता ज्यांच्या घरामध्ये आंबाबाईचा वगैरे परडी आहे तर त्यांना माहीत आहे की अशा प्रकारे परशुराम केला जातो आणि त्याला असा नाचवला जातो. तर तोच इथं आता नाचवण्यासाठी घेतला होता. पहिला काकी आणि मी घेतला आणि त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी मी. खूप जास्त मजा आली, खूप जास्त एन्जॉय आला जेव्हा परशुराम आम्ही खेळवत होतो तर तेव्हा. सर्वांनी अशा प्रकारे परशुराम खेळवल्यानंतर त्यांना मी बोलवून घेतलं आणि त्यांनासुद्धा आवडतं अशा कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी, तर त्यांनीसुद्धा इथं मस्त आनंद घेतला. त्याच्यानंतर आम्ही दोघांनीसुद्धा परशुराम खेळवला इथे.
माझ्या परशुला
लग्नाच्या कार्यक्रमामध्ये श्रीकांतच्या कोणीही माघार घेतली नाही, सर्वच जण नाचले. मग वरातीपासून तर इथं जागरणापर्यंत इथं आता नाना नानीची जोडी. त्याच्यानंतर जे आमचे आजी आजोबा आहेत तर त्यांनीसुद्धा आनंद घेतला इथे डान्स करण्याचा. नाना नानीचा खेळून झाल्यानंतर आई पप्पा असं म्हणजे असं कोणीच नव्हतं की त्यांनी आनंद घेतला नाही, सर्वजण आवर्जून उत्सुकतेने स्वतःहून येत होते. छान वाटलं की कुठंतरी सर्व म्हणतात ना गावाकडचे भावकी गावकी तर सर्व एकत्र आले आणि सर्व कार्यक्रमाचा आनंद घेतला. त्याच्यानंतर इथं पप्पांनी आईने सुद्धा परशुराम खेळवण्यासाठी घेतला आणि ही जोडी आमच्या घरातली सर्वात जुनी नाचायला लागल्यानंतर मग तर काय त्यांच्याबरोबर सर्वच गाण्यावरती थिरकले. हा अनुभव त्यांच्यासाठी खूप मोठा होता. मी तर म्हणेल की जसं मला आठवते किंवा आई पप्पांना जसं आठवते, पहिल्यांदाच असेल तर नातवाच्या लग्नामध्ये नाचले असतील. आणि कुठंतरी छान वाटतं की ह्यांना हा आनंद अन अनुभवायला भेटतोय. मी तेव्हा हे सुद्धा बोलले की आपल्या पिढीला हा आनंद अनुभवायला भेटेल की नाही, की आपल्या नातवंडाचं नातीचं लग्न जे आहे तर एकदम उत्सुकतेने पार पाडणं एवढ्यापर्यंत सुद्धा ते अजून व्यवस्थित आहे. तर ह्याच्यासारखं दुसरा आनंद कुठलाच नाही. तर त्यांच्याबरोबर सर्वजण आनंदाने थिरकले. इथं परशुराम खेळवण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर इथं जे अंबाबाईचा जोगा मागितला जातो तर त्याचं वारं आलं होतं ना. जेव्हा हे वारं येतं तर तेव्हा प्रत्येकजण आपल्या पद परीने काही ना काही ओटीमध्ये देत असतं. मग ते पैसे असतील, आईने ओट्यासुद्धा बाजूला काढून ठेवल्या होत्या आणि आता इथे झाली होती जे नाथांची वारी असतात, बैरीनाथांची वारी असतात, तर त्याची सुरुवात जेव्हा देवींची गाणी होतात त्याच्यानंतर जी जेंट्स लोकांची वारी असतात जिथं लेडीज चालत नाही, खूप सारी अशी वारी आहेत. आता काय काय म्हणतील जो कुठं चालले आणि तुम्ही कुठं चालले, पण जे पाहते जे बघते तर तेच सांगते. मला काही ह्याविषयी फारसं माहीत नाही, पण ती वारी जी असतात ते नंतर घेतली जातात जिथे लेडीज वगैरे चालत नाही किंवा बांगडी वगैरे वाजवलेली असा प्रकार. तर कानिफनाथांची वारी असतील तर ती सुरुवात झाली होती. तर त्याच्या अगोदर आता इथं मुरळी घेतली होती ना. खरं तर सर्वजण उत्सुकतेने वाट बघत असतात की मुरळी कधी नाचायला येईल आणि तिच्याबरोबर डान्स कधी करतो. तर इथं तिला नाचवण्यासाठी घेतले.
तुझी थट्टा तुझी मस्करी हरी.
तर तिला डान्स थोडंसं नवीन असल्यामुळे थोडंसं तिला जमत नव्हतं, पण नंतर नंतर सवय झाली.
तुझी थट्टा तुझी मस्करी हरी.
आता आईकडून सगळं मॅनेज वगैरे आहे, तर त्यामुळे तिला काही फारसं जमत नाही. तर चला म्हणले चला तेवढं ॲडजस्ट करू. पण मी मात्र इथं चान्स सोडला नाही. क मी म्हणते ना, मी कधी संधी सोडत नाही मग ती डान्स करण्याची असेल तर. तर इथं ती डान्स करत असताना आता मी म्हटले सुद्धा मी येऊ का म्हणून, तर ते म्हटले ठीक आहे काही प्रॉब्लेम नाही. तर त्याच्यानंतर मुरळीसोबत मी डान्स करण्यासाठी गेले.
बाय बाय
इथं मुरळीसोबत डान्स करत असताना मस्त एन्जॉय घेतला. त्याच्यानंतर प्रतीक्षाला सुद्धा म्हटले चल तू पण डान्स करू म्हणून. ती पण काही म्हणतात ना की नंदेपेक्षा कमी नाही, तर तिने सुद्धा मुरळीसोबत डान्स करण्याचा आनंद घेतला. तर आता इथे ती सुद्धा आली होती डान्ससाठी. इथं एक जण आलं की लगेच दुसरे सुरुवात व्हायचं. अशा प्रकारे आत्या, बाकीच्या छोट्या बहिणी सर्वच जण आल्या होत्या. मी त्यांनासुद्धा ओढून आणलं होतं. आणि नंतर याच्यानंतर सर्वजण खाली बसल्यानंतर मध्ये मध्ये जे गाणारे असतात तर त्यांना पैसे दिले जातात. तर तेव्हा मी गंमत काय केली की जे गाणारे होते त्यांना पैसे दिले आणि म्हटले की माझ्या नवऱ्याचा जो एक डान्स आहे तो मुरळीसोबत होऊन जाऊ दे. तर आता इथे श्रीकांतला पण घेतला होता. मी कॅमेरा कोणाकडे दिला होता मलाही आठवत नाही या गडबडीमध्ये. त्यामुळं आमच्या नवरा नवरीचा पण डान्स झाला, पण मी खूप व्हिडिओच्या क्लिप शोधत असताना ते काही मला भेटले नाही, त्यामुळं त्या डिलीट झालेल्या असाव्या किंवा घेतल्याच नसाव्या. आता इथे त्यांचा आणि मुरळीसोबतचा चाललेला डान्स. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ती नवीन होती, त्या लोकांनी पण सांगितलं पहिल्यांदाच आलेली, त्यामुळं थोडंसं ॲडजस्ट केलं. आणि त्यांनासुद्धा डान्स खूप जास्त आवडतो. तर त्यांच्यासोबत असणारा एक मुलगा होता, तर तो म्हटला मी त्यांच्यासोबत डान्स केला तर चालेल का, तर मी म्हटले हो. तर त्यानंतर त्या दोघांची पण चांगली जुगलबंदी जमली डान्स करण्यासाठी. तर ते सुद्धा प किती मजा आली.
तर पाहिलं असेल त्याने कशा प्रकारे त्यांना ओढून घेतला आणि त्यानंतर त्या दोघांचा मस्त डान्स जमला होता. आणि त्यांचा डान्स होत असताना बाकीचे पुन्हा जमून आले, कोणी मात्र संधी सोडत नव्हते. इथं दिसत असेल पूर्ण भांगामध्ये मळवट भरला होता संपूर्ण. जे म्हणतात ना, तर जसं काय वाटत होतं जेजुरीच अवतरली आहेत. पूर्णपणे सगळीकडे भंडाराच भंडारा झाला होता. खूप छान वाटलं, खूप जास्त एन्जॉय घेतला. आणि त्याच आठवणी मी ह्या यूट्यूबवरती मी असं वाटलं की कुठंतरी जपून आणि सेफ राहतील. मी नेहमी सांगते की माझ्याकडनं व्हिडिओ डिलीट होता, तर त्यामुळं थोडा व्हिडिओ मोठा झालेला आहे. तर इथं बघा हा सुद्धा आला होता. ह्याने मात्र सुरुवातीपासून मस्तपैकी सर्व कार्य वाट्यास लावलं. तर आता इथे सर्वजण उभे
घ्या, बसून घ्या. त्यांची खंडोबाची वारी, त्यांनी घाटासमोर बसा. बाकी.
सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत, लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वजण आवर्जून जागून कार्यक्रम बघत होते आणि कार्यक्रमाचा आनंद घेत होते. मी तर सहसा फारशी जागत नाही किंवा मला जागरण सहन होत नाही, पण मला अशा क्राम कार्यक्रम असेल जागरण वगैरे तर खूप जास्त मजा येते जागण्यासाठी आणि पूर्ण रात्रभर जागून आनंद घेते. त्यासाठी मी आवर्जून दुसऱ्या दिवशीसुद्धा सुट्टी घेतली होती की जेणेकरून झोपेचा कामावरती गेल्यानंतर त्रास नको. तर ते खंडेरायाची वारी झाल्यानंतर तर इथे नाथांची वगैरे वारी चालली होती आणि अशा प्रकारे तेव्हा धूप केला जातो, तर त्याच्यामध्ये तर इथं तेच चाललं होतं. तर ह्या वाऱ्यांच्या टायमाला असं लेडीजला स्पेशली सांगितलं जातं की आवाज करू नका किंवा बोलू वगैरे नका असं. तर इथं तीच वारी चालली होती. जेव्हा बोल पाहायला इतकं छान वाटत होतं, एकदम वातावरण जे आहे ते प्रसन्न झालं होतं. आता कुठंतरी आमचं लग्न एकदम व्यवस्थित निर्विघ्न पार पडलं असं म्हणावं लागेल. खूप छान वाटलं की सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडला, कुठल्याही प्रकारचं अडथळे आले नाही किंवा जागरणाच्या टायमाला जो नंगर तोडला जातो तर तो पण. तर आता इथे बऱ्यापैकी कार्यक्रम वारी संपल्यानंतर इथं जी हळद दळली जाते शेवटला, तर ती हळद दळायला लागली होती. मध्ये पाच सात नऊ अशा बायका हळद दळण्यासाठी काठी घेऊन बसवल्या जातात आणि बाजूचे जे लोक असतात तर त्यांच्या अशा प्रकारे हळद टाकतात. सर्व पण हळदीने पिवळे पार म्हणतात ना की जेजुरीच अवतरल्यासारखी वाटत होती, जसं की मी मगाशी बोलल्याप्रमाणे. इकडं बघा, इकडं ओळखून येत.
खपली करा केंद्र होईल, अक्षता वाटून घ्या लवकर.
इथं प्रत्येकजण आपल्या डोळ्यामध्ये जाणारी हळद वाचवण्यासाठी आणि केसांवर पडणार ते पूर्ण पदर घेऊन बसल्या होत्या, तर पूर्णपणे न्हावून निघल्या होत्या हळदीने. आता इथे जे लग्न लावलं जातं खंडेरायासोबत तर तेच आता चाललं होतं. तर म्हणजे आता शेवट कार्यक्रमचा होत आला होता जवळजवळ बऱ्यापैकी. वारी झाली, देवांची झाली, देवींची झाली, त्याच्यानंतर परशुराम खेळवला आणि आता इथे घेतलं होतं लग्न लावण्यासाठी. तर इथं प्रत्येकाची गडबड, यांनासुद्धा असं वाटत होतं ही सारखी का व्हिडिओ काढते, तर तेव्हा त्यांना पण सांगितलं की माझा यूट्यूब चॅनल आहे. असे व्हिडिओ काढायला लागले का वेगळ्याच ह्याने बघतात, त्यांना असं वाटतं की सारखी का व्हिडिओ काढत असावी. मग ते स्वयंपाक बनवताना असताना किंवा बाकी सर्व फंक्शनमध्ये तरी बऱ्यापैकी लोकांना माहीत झाले, पण नवीन लोकांना थोडंसं वेगळं वाटतं जेव्हा व्हिडिओ काढत असतं की हिचं नक्की चाललेलं काय आहे असं. तर आता इथे त्यांना मी तेच सांगत होते की असा चॅनल आहे हे ते. आणि प्रतीक्षा बघा पूर्णपणे पिवळी होऊन गेली होती, एकदम भानुबाई दिसत होती. आमच्या इकडे हळदीची साडी घातली जाते हिरव्या कलरची जागरणाच्या टाईमला. तर तिचा गोंधळ झाला, पहिलं हळदीची साडी घालायला लागली तिला पाच पावलीला जाताना, तिथनं आल्यानंतर पुन्हा चेंज रिसेप्शनला आणि आता पुन्हा हळदीची साडी घालावी लागली होती. आता लग्न लावलं तर मग आता वरात तर झालीच पाहिजे. आमच्या आग्रह खातर जी जागरण पार्टी होती तर त्यांनी गाणे बोलले पण, आणि म्हणजे छान होते माणसं जे जागरण पार्टीवाले होते. तर त्यांनी जेव्हा जेव्हा आम्ही बोललो की गाणे बोला, की मुलांची नाचण्याची हौस आहे घरातली माणसं सांगायची तेव्हा, तर ते आवर्जून गाणी बोलत होते. तर छान होते सर्व स्वभावाने, मस्त गाणीसुद्धा खूप छान बोलले आणि मनमिळाऊ होते की जे तुम्ही पाहिले मिस्टरांसोबत डान्स केला किंवा मुरळीसुद्धा आमच्यासोबत व्यवस्थित असा डान्स केला, म्हणजे छान माणसं होती सर्वजण. कधीतरी भेटतात पण मनामध्ये आठवणी ठेवून जातात, तर अशीच काहीशी माणसं होती. त्यानंतर इथं तिला डान्स करण्यासाठी बोलवलं तर तेच म्हटलं की तुमच्यासोबत तिला डान्स करण्यासाठी घ्या म्हणून आणि व्हिडिओ काढा तिच्यासोबत. तर आवर्जून मी सुद्धा तिचा व्हिडिओ काढला आमच्यासोबत. पुन्हा पुन्हा कधी भेट होईल नाही होईल सांगू शकत नाही, पण या आठवणीच्या स्वरूपात आहे किंवा व्हिडिओच्या स्वरूपात जे आहे तर त्यांच्या आठवणी कैद राहतील असं मला वाटतंय. तर इथं आता आम्ही सर्वांनी डान्स करण्यासाठी घेतला.
इथे प्रतीक्षाने मी मुरळीसोबत डान्स केला, तिलासुद्धा अनकम्फर्टेबल वाटून दिलं नाही. कोणी पहिल्यांदाच ती आली किंवा तिची पहिलीच वेळ असं त्यांनी त्यांचा थोडासा पर्सनली प्रॉब्लेम होता की जी नेहमी ती त्यांच्यासोबत तो आम्हाला सांगितला आणि त्यामुळे आम्ही पण तिला आमच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतले. तिने पण मस्त आनंद घेतला, मिळून मिसळून आमच्यासोबत डान्स केला. आता प्रतीक्षाला म्हणत होते आपण दोघी डान्स करू म्हणून. ह्या सर्व गडबडीमध्ये मला तिच्याकडे काही जाता आलं नाही, कारण नवरी म्हटल्यानंतर तिची तर धावपळ असणारच, तर त्यामुळे तिच्याकडेही काही मला फारसं लक्ष देता येत नव्हतं.
मार्तंड मल्हारी मनाचे देऊळ बांधून टाच मारून घोड्याला निघाला.
आता सर्व झालं, नाचणं गाणं सर्व दमवून शांत बसले होते आणि आता इथे चालली होती नंगर तोडण्याची तयारी. तर हा पाटेला नंगर तोडला जातो चार वाजता, तर त्याचीच इथे तयारी चालली होती की कडी जी तोडली जाते. आता मला याच्याविषयी फारसं माहीत नाही की का कशासाठी किंवा ह्यामागं काही शास्त्र आहे, पण जागरणामध्ये नेहमी पते ज्यांच्या घरामध्ये खंडेराय असतं, देवस्थान आहे, तर लग्न झाल्यानंतर पाच दिवसामध्येच त्यांना दर्शनासाठी जेजुरीला घेऊन जातात. त्याच्यानंतर आल्यानंतर जागरण होतं. पण आमच्या काही कारणामुळे थोडंसं पोस्टपॉन झालं होतं. मी सांगितलं सुद्धा की थोडासा मध्ये प्रॉब्लेम आल्यामुळं, तर त्यामुळे आता इथे नंगर तोडण्याची तयारी. तर आई असं सांगत होते की नंगराची जी कडी आहे तर ती तुटली म्हणजे व्यवस्थित कार्य जागरण आपलं पूर्णपणे पार पडलं असं. तर श्रीकांतला तो माणूस होता तर तो समजून सांगत होता की कशा प्रकारे कडी ओढायची किंवा काय करायचं, तर ह्या सर्व गोष्टी. पण झालं असं का त्या टाईमला व्हिडिओ घेतले नसावे. मी सांगितलं की माझ्याकडे तेव्हा कॅमेरा नव्हता, जेव्हा कडी तोडली ती व्हिडिओ ह्यामध्ये आलीच नाही. तर अशी तोंडाने उचलायला सांगितली आणि त्याच्यानंतर हातामध्ये धरायला सांगितली आणि जोरात खेचायला सांगितली. तर अशा प्रकारे तर असा आमचा जागरणाचा कार्यक्रम झाला, छानपैकी मस्त असं लग्न पार पडलं. व्हिडिओ थोड्याशा लेट पोस्ट झाल्या तर त्यासाठी मी सर्वांची माफी मागते, थोडंसं समजून घ्या, कारण मी आता सध्या माहीत आहे की जॉबला जॉईन झालेली, त्यामुळे मला शक्य होत नाही व्हिडिओ आणि यूट्यूब ह्यासाठी टाईम द्यायला. जॉब आणि घरातली कामं यामध्ये सर्व टाईम निघून जातो. आलेला थोडाफार वेळ असतो तर आरवीचं खाणं झोपणं ह्यामध्येच माझा जातो. असं झालं की सध्या माझा मला स्वतःलाच टाईम भेटत नाही, तरी पण मला जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करते. वरचेवर काय चाललंय, कसे कार्यक्रम झाले. इथं आता तिला हार घेऊन ओवाळून वगैरे घ्यायला सांगितलं. त्यानंतर क जी नंगरेची कडी आहे तर ती जोडण्यासाठी त्याला दिली होती. अशा प्रकारे समजून सांगितल्यानंतर तर जागरणाचा कार्यक्रम कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसरं असं की बोलताना काही चुकलं असेल तर ते पण समजून घ्या, कारण एडिटिंग करत असताना मी इतकं जास्त घाईने केलेलं आहे की मला स्वतःला सुद्धा समजत नव्हतं मी काय बोलते, फक्त पटापट माझी बडबड चालली होती. एखादा शब्द चुकलेला असू शकतो किंवा एखादा शब्द पुन्हा पुन्हा रिपीट झालेला असू शकतो, तर ते एवढं समजून घ्या. मी सांगितलं की खूप जास्त घाईने व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे, म्हटले पुन्हा खूप जास्त लेट होणार. त्या दिवशी कमेंटसुद्धा आली होती की जागरणाची व्हिडिओ पोस्ट करा म्हणून, पण टाईम भेटत नाही हाच इश्यू आहे. तरी माझ्याच्याने जेवढं शक्य झालं तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. त्यानंतर जागरण झालं, सर्वजण गाड्या घेऊन आलेले होते, आपापल्या गावी निघून गेले. लग्नाला येताना जेवढा आनंद वाटतो तेवढाच सर्व जाताना वाटतो, कारण सर्व घरी शांत होऊन जातं. तर आता इथे आरती झाली, त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी पुन्हा पसारा आवरण्यातच गेला. दुसऱ्या दिवशीची पण व्हिडिओ येईल, पण ते कधी ते सांगू शकत नाही. आली तर उद्या पण येईल, नाही तर दोन दिवसांनी लेटसुद्धा येईल. सध्या असंच चाललेलं आहे, त्यामुळे गॅरंटी देऊ शकत नाही. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वांनी आपली काळजी घ्या.
वर देवाचा वेळ दिसे अग्रहार. भंडाराचा लिनी देवाना भंडार केला लावायला आणि भंडार केला उचलायला. लागला तुमच्या पायारती ओवाळू खंडेराया. अगं जय अंबा जय भवानी ग जय कृपावंत गधवाने रामाची मात. आरती वाळू आणि भगवा वाळू अंबा बाई रेणुका आनंदी जय देव जय देव. अगं ठेवाल ठेवा ग तिथं आंबेच ठाव ग बाबा मायेच ठाव.